हाय का डोक्याचा पात्या गेला काय शेण म्हणा कोण येडं म्हणा.
तुम्हाला देऊ का पोरं एक एक फाकायचं का जरा?
म्या का मारली म्या
कशाला हाका मारली तो?
डोक्याचा आहे का तू?
हे काय जागे जागेवरच आहे गपचीप.
एखादी फ्यूज घे का?
ए मित्र माय आले वाढून झाले दरेत खा तू एक.
माणूस म्हणता ना पोटी जन्माला तर चांगला हिराय हिराय नाही, कच्चा नाही, पक्का नाही.
चांगला नाही का मी? तू असंच मला कवा बी नाव ठेवती, सगळ्या गावात लोक मला मारतेत. ए मानित
लोक लोक तुला काय म्हणते सगळ्या गावात?
म्हणतात लय हुशार आहे तू नाम्या.
नामे म्हणते.
हा त्या बघ तसं नको म्हणू
अरे नामदेवा
नाम्या.
नाम मला जमत नाही सगळे पोरण आहे का नाम म्हणते का नाही?
म्हणजे नामदेव म्हणल्यानंतर तुला जमत नाही.
जर तू एक खपाट
त्याच्याकरता इथं आला इतक्या लांब. अरे तुझे वडील वनामध्ये गेले, ते काय घरी नाही.
वनात गेले
तुला जे हाक मारली तुझ्याकडे काम आहे, तो काम करणार.
काय तो काम करतो
मग काम करतो.
मग तूच म्हणली तो सांगितलेलं काम
तुला जीवाला लाज वाटते काय? मला काढून टाका हुबा का हिंड बोंबला तिकडे शिरकेवर. तुला जीवाला काय लाज वाटते का?
ती काय म्हणली? नाही नाही मग काम करतो का म्हणलं करतो काम.
अरे सांगितलेलं काम ऐकायचं.
मग सांगितलेलं म्हण ना मग.
मी सांगेल ते काम तुला करावं लागेल.
थांब तू एक काम कर, मी कनी एक गोट्याचा डाव खेळून येतो.
काय तुला सांगायचं? गोटा खेळायचं नाही का? गोटा नाही खेळायचा. तुला काय लाज वाटते काय? अरे गोटा खेळायचं बोंबला हिंडतो इकडं. हाय का घरी? पाय ठरतो तू
हा का गावात गाव गाव जाणं झालाय.
रातभर हाय का गावात पत्ते तुला घरी?
कोण विचार बर माल
अरे मी डोळ्यात वाद घालून बसते.
त्या मा
आता मग पोरग येईन, मग पोरग येईन.
त्या मालकाला विचार बरं.
त्या पाण्याच्या नादाने बोंबला हिंडतो.
इथं सकाळी मी सात वाजल्यापासून इथे.
पंढरपूर दोघा दोघं बी बसले तिथं. यांच्यामुळे सारं झालं होतं.
त्यांच्यामुळं सायरट नाही झालं, त्यांच्यामुळं जरा द्वार नका.
तू पोरामध्ये बोंबला हिंडतो. काय करतो नेमकं? काय करतो सांग.
कोण खेळतो मी काय करतो म्हणजे तुला तुला सांगतो बरं का मी, तू हानीत नको जाऊ, तसं हानीत नको जाऊ मला.
काय करतो सांग तू पहिलं. काय खेळतो? काय खेळतो? इकडं इकडे यांच्याकडे शिरू नको. यांच्यामुळे तर गाराट झालं.
सांग बरं तो काय काम
ए नाम्या,
काय केलं तो
हो.
ए मादर चोत, चल माझा अर्धा डाव सोडून आला, चल माझा डाव दे, नंतर चल गोट्या खेळायला.
तरी म्हणलं तरी म्हणलं
तू गपला तू दुश्मनी
गबाईस नंतर गोट्या खेळायला सुरपारंब्या खेळायला चल.
ही म्हातारी मायावर रागवली, तू गपची बस ना.
डोका परिणाम करू नको, चल मग गोट्या खेळायच्या.
काय वानगड, काय वानगड,
काय
ए ए म्हातारे गबाईस, आम्हाला गोट्या खेळायच्या.
काय वानगड?
चल ना नाम्या, चल ना. तुझ्या बोकडं कुठं? माझ्या शेंडा तिकडे आहे.
दाग तू गप ना तू.
तुझ्या बोकडं सोडत कुठं? माझ्या शेंडा तिकडे आहे डोपडकात. चल ना नाम्या, डंगरीच्या काय नादी लागलाय? काकू आजच्या दिवस दिन ना आम्ही मला गोट्या खेळायला.
इकडे चल.
बरं जाऊ दे.
मारू नको आई मजला, मारू नको आई, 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 मारू नको आई, आई, मारू नको आई मजला, मारू नको, मारू नको आई मजला, मारू नको आई, मारू नको आई मजला, मारू नको आई.
ओय. बस का भैया? अय अय, तुला मारणार नाही. मी सांगत तसं वागायचं, मी सांगत तसं राहायचं. आता बाहेर जायचं नाही, बाहेर जाऊन सायरला झालं तू
आता जाणारच नाही मी सकाळ पुत्र, सकाळ पुत्र कशाला जातोय?
गोट्या खेळायचं नाही.
ए काकू,
कुठे गेला?
ए
ते आजपासून खेळणार नाही, एकदा होऊन दे ना. होय, मी इतक्या लांबून आल्या इकडं कुठं कुंभ पडलं, एकदा होऊन दे ना. शिवलाईचा तोड नाम्या इथं नाही साठलं तर आपण पंढरीच्या वाटाने साधून घेऊ.
तू गपची बस बाबा, नको मुळावर येऊ माया.
नाम्या!
ये बा. ए!
चाव. चाव.
ए, हे काय वाईट आहे? जाऊ
आज गावातले माणसं लय भारी आहेत.
जाऊ ते का खाती मला पायाकडून.
ये
नको नको, तिकडे बसा तुम्ही.
आई
चल खेळायला.
नको नको, मला नाही खेळायचं, मी म्हातारी मारीन मला.
ही ही गिरला सापाटी कर.
नाही.
मैत्रिणी आम्ही त्याच्या.
हो.
वहिनीला घेऊन येऊ का?
त्याच्यामुळे नेऊन सोडली भाऊ घरी.
तू असं कर, तू काही धरावं नको.
काय मग
तुला मी काम सांगत.
तू काम सांगा मी म्हणले ऐकावा नाही गा.
तुझ्या वडिलाचा नियम चालू आहे, पांडुरंगाला निवद पोहोच केल्याशिवाय जेवण करायचं नाही, पाणी सकट प्यायचं नाही.
बर बर
त्या वनामध्ये गेले, त्यांना उशीर लागतोय. देवाच्या जेवणाचा टाइम होऊन चालला. तू निवेद घे आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जा, देवाला निवद पोहोच करून माघारी ये.
याई गा आई.
हा.
मी आज.